स्वातंत्र्य चळवळीशी संबंध नसलेल्यांच्या हाती सत्ता, शरद पवार. ज्यांचा स्वातंत्र्य चळवळीशी संबंध नव्हता त्यांच्या हातात देशाची सत्ता आहे, त्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे, असा हल्लाबोल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी केलाय. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत शरद पवार बोलत होते. सांगली लोकसभेत चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ आज महाविकास आघाडीच्या नेत्यांची सभा पार पडली. या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार, शिवसेना नेते खासदार संजय राऊत, रोहित आर आर पाटील, सुमनताई पाटील आदी नेते उपस्थित होते. महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या बाजूने वातावरण आहे. भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांविषयी लोकांच्या मनात प्रचंड नाराजी आणि महाविकास आघाडीमध्ये एकजुटता आहे. आघाडी एकसंघपणे लढली तर चित्र पलटू शकते आणि महाविकास आघाडीच्या पैकीच्या पैकी जागा निवडून येतील, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केलाय. आज सांगली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ तासगाव इथे जाहीर सभेत जयंत पाटील संबोधित करत होते. बोलताना ते म्हणाले की तासगावचे प्रतिनिधित्व करणाऱ्या आमदार सुमनताई पाटील या सातत्याने येथील पाण्याचा प्रश्न मांडत आहेत. मी जलसंपदा मंत्री असताना टेंभू योजनेतून या गावात आठ टीएमसी अतिरिक्त पाणी देण्याचा निर्णय घेतला. नदीत पाणीच नाही अशी बतावणी करणारी हुशार लोक युती सरकारमध्ये होती. मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात बराच अभ्यास करून योग्य नियोजन केले. जतच्या उर्वरित भागासाठी सहा टीएमसी पाणी देऊन जत विस्तारित योजनेचे काम सुरू केले. जवळपास एकशे वीस गावांना या नियोजनाचा फायदा होणार आहे, असंही त्यांनी सांगितलंय.
देण्याची तयारी दिली. हा या जिल्ह्याचा संबंधीचा इतिहास आहे. त्या जिल्ह्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. कधी कधी मला गंमत वाटते, या जिल्ह्याचं, हा या तालुक्याचं, आसपासचं हा सगळा भाग एकेकाळचा दुष्काळी भाग होता. पण दुष्काळी भाग असला तरी संकट अनेक असली, आर्थिक संकट असली, तर या दुष्काळी भागाच्या कष्टकरी माणसांनी कधी लाचारी स्वीकारली, सन्मानानं जगायचं. एक दिवशी मी दिल्लीमध्ये होतो, राज्याचा देशाचा शेतीमंत्री होतो. दिल्लीमध्ये रोज सकाळी महाराष्ट्रातून कुणी दिल्लीमध्ये लोक येतात ते भेटायला माझ्याकडे येतात. ही जुनी पद्धत आहे. यशवंतरावजी चव्हाण ज्यावेळी होते त्यावेळी चव्हाण साहेबांना भेटायला जायचे. आता मी त्या ठिकाणी आहे, त्यामुळे महाराष्ट्राचा माणूस आपल्या राज्याचा घटक म्हणून माझ्याकडे येतो. आणि एक दिवशी असं एक चिठ्ठी आली, भेटायला फारसा लोक आले.
या म्हणलं, विचारलं कुठून आला, सांगितलं की दिल्लीमध्ये सध्या आहे. गाव कुठं? तर गाव सांगितलं काही आठवणी वगैरे असतात. म्हणजे करता काय? ते म्हणजे सर्कस. म्हणजे काय? ते म्हणजे सर्कस. म्हणजे सर्कस म्हणजे तुम्ही हा म्हणजे आमच्याकडे फार जुनी पद्धत आहे. नाव विसरलो मी, पण होते धोंडीबा माळी. धोंडीबा माळी त्यांनी पहिली सर्कस या देशामध्ये तयार केली या जिल्ह्यात. आणि त्या लोकांना विचारत होतो की तुम्ही ह्या लाईनीत कुठे गेला? ते म्हणजे दुष्काळाचं संकट, सन्मानाने जगायचं, लाचारीने जगायचं नाही. आणि मग सर्कसमध्ये उड्या मारून, वाघाच्या तोंडात हात घालून, हत्ती फिरवून जगता येतं, दोन पैसे मिळवता येतात. हे आम्ही ऐकलं, पाहिलं, आमच्या वाडवडिलांनी ते काम केलं आणि आज आम्ही तशा प्रकारची सर्कस तयार करून देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये येतो.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.